नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेच्या वतीने तालुका पलूस या ठिकाणी शासन मान्यता प्राप्त बहुजन शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मुकबधीर विद्यामंदिर निवासी शाळा पलूस या ठिकाणी मुकबधीर शाळेतील मुलांना वही, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम विशाल शिंदे, दक्ष नागरिक पोलीस मित्र अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. विशाल शिंदे हे समाजकार्यामध्ये अग्रेसर असून प्रत्येक अनाथाश्रम, वृद्धाश्रम व अनेक ठिकाणी जाऊन त्यांच्या सुखदुःखात सामील होत असतात. आजही त्यांनी असाच एक छान उपक्रम करून मुकबधीर मुलांना वही आणि पेन वाटप करून शालेय साहित्य वाटप केले. तसेच सौ वर्षा उपाध्ये, SANGLI जिल्हा महिला अध्यक्ष यांनीही इथून पुढेही आम्ही संघटनेच्या वतीने शाळेसाठी मुलांसाठी शालेय वस्तूंची खूप मदत करू असे सांगून कार्यक्रमाचे आभार मानले. तसेच या शाळेतील सौ रुपाली शिंदे व बिराजदार सर यांनी या टीमचं कौतुक केलंय. या कार्यक्रमास उपस्थित कमल बोले, दक्ष नागरिक पोलीस मित्र संचालिका, रणजित फाळके उपाध्यक्ष, मनीषा मोहिते SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष, सोनाली पाटील जिल्हा सदस्य, उषाताई उरुणकर जिल्हा सदस्य, पल्लवी सुतार संपर्क अधिकारी, आदिती मिरजकर जिल्हा सदस्य, सुनीता भगत महिला निरीक्षक, प्रतीक्षा मस्के, योगेश मोहिते, पंडित सोळवंडे, ज्ञानेश्वर भंडारे, स्वप्नील जाधव, धनश्री शिंदे सर्व पोलीस मित्र पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.